नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण सध्या खारटन रोड परिसरामध्ये आहोत आणि आपण पाहतोय की प्रभाग क्रमांक बावीस मधील भाजप शिवसेनेचे महायुतीचे चारही उमेदवार या ठिकाणी लोकांच्या घरोघरी जाऊन प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवसेनेचे दोन उमेदवार व भाजपचे दोन उमेदवार या ठिकाणी घरोघरी जाऊन जोरदार प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पवन कदम असतील, सुधीर कोकाटे असतील, उषा वाघ असतील, नम्रता कोळी असतील यांच्या माध्यमातून आज खारटन रोड तसेच प्रभाग क्रमांक बावीस मधील अगदी जल्लोषामध्ये या ठिकाणी चारही महायुतीच्या उमेदवारांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्रभाग क्रमांक बावीस मधून भाजपा असेल, शिवसेना असेल, महायुतीच्या चारही उमेदवारांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. पवन कदम असतील, सुधीर कोकाटे असतील, उषा वाघ असतील, नम्रता कोळी असतील यांचं मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन डोर टू डोर या ठिकाणी प्रचार करण्यामध्ये महायुतीचे उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी मोठ्या उत्साहामध्ये असंख्य कार्यकर्त्यांसह प्रभाग क्रमांक बावीस मध्ये महायुतीचा या ठिकाणी प्रचार आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहतोय की सोसायटीमधील सोसायटीमधील नागरिकांकडून जोरदार या ठिकाणी त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आपण सध्या आहोत.
असंख्य अशी महायुतीच्या कार्यकर्त्यांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक बावीस मधील भाजप असेल, शिवसेना असेल, महायुतीच्या चारही उमेदवारांकडून या ठिकाणी जोरदार प्रचार करण्यात येत आहे. घरोघरी जाऊन डोर टू डोर या ठिकाणी प्रचार करण्यात चारही उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पवन कदम असतील, सुधीर कोकाटे असतील, नम्रता कोळी असतील, उषा वाघ असतील, या ठिकाणी डोर टू डोर प्रत्येक घरामध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधून या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक बावीस मधून आपण सर्व ही लाईव्ह दृश्य पाहतो. या ठिकाणी चारही महायुतीचे उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी घरोघरी जाऊन लोकांशी बोलून या ठिकाणी संवाद साधताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय प्रभाग क्रमांक बावीस मधील चारही या ठिकाणी उमेदवार असतील, डोर टू डोर या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी लोकांच्या घरात जाऊन त्यांच्याशी संवाद साधून या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतं. सध्या आपण खाटर रोड परिसरामधील ही लाईव्ह दृश्य ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय.
जरा हे कर, नितीन उभा राहा.
महायुतीचे पॅम्पलेट या ठिकाणी घरोघरी जाऊन वाटत या ठिकाणी प्रचार करण्यात येत आहे.
एक मिनिट, माझा फोटो काढत आहे. हा. ये. ते पाहू तिकडे. हे बेटा, ते पाहू तिकडे घे. तेच तिकडे मागे, तेच तिकडे पुढे जाऊ दे, पुढे नाही, समोर घे सरळ. ये इकडे. ये.
अगदी काही दिवसच जे आहेत ते बाकी आहे, त्यानंतर मतदान, त्यानंतर निकाल जो आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रभाग क्रमांक बावीस मधून ही सर्व महायुतीचे उमेदवार आहेत, लोकांच्या घरोघरी जाऊन या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर सर्वांचं मत काय आपण जाणून घेणार आहोत. <clears throat> आपल्यासोबत पवन कदम आहेत. साहेब, सत्कार करण्यात येतो आहे. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आपण फिरतायत, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय लोकांशी संवाद साधतायत, घरोघरी जाऊन एकंदरीत प्रचार करतायत. कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या प्रभागातनं प्रचारासाठी सुरुवात केली होती, आता फिरतायत, काय एकंदरीत भावना आहेत, लोकांच्या पहिल्या प्रतिक्रिया काय आहेत, काय एकंदरीत सांगा.
शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीच्या वतीने ह्या प्रभाग क्रमांक बावीसमध्ये आम्ही महायुतीचे चारही उमेदवार ह्या ठिकाणी प्रचारात व्यस्त आहोत. ह्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की मी स्वतः पवन कदम, सुधीर कोकाटे, नम्रता कोळी, उषा वाघ हे चारही उमेदवार ह्या ठिकाणी प्रचारासाठी घरोघरी फिरतात. काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, संजयजी केळकर साहेब, निरंजनजी डावखरे आणि आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी रोड शो झाला. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आहे, उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे. आता आपण तुम्ही बघताय खाटण रोडला आमचे विभाग संघटक आमचे युवा सेनेचे नितीन रोकडे यांच्या घरी आम्ही आहोत आणि नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. महिला विशेष करून लाडक्या बहिणी ह्या आमचे स्वागत करण्याकरता घरोघरी उपस्थित आहेत. सर्वांच्या सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे. जी कामं आम्ही केलेली आहेत, आम्ही गेले पाच वर्ष जी कामं केली त्या कामाची पोचपावती म्हणून नागरिक आम्हाला प्रचंड मतांनी विजय करतील याची आम्हाला खात्री आहे आणि सोळा तारखेला शिवसेना भाजप महायुतीचाच महापौर या ठिकाणी विराजमान होईल.
साहेब, लोकांच्या घरोघरी फिरतात, आता देखील तुम्ही त्या टॉवरमध्ये गेला होता, लोकांच्या काय प्रति प्रत्येक घरोघरी जात आहेत, एवढ्या मोठ्या टॉवर्स आहेत, काय लोकांच्या प्रतिक्रिया एकंदरीत काय?
लोक लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही घरोघरी येऊच नका, तुम्हाला आम्ही ओळखतो, अनेक वर्ष तुम्ही कामं करताय, तुमची काही पहिली टर्म नाही आहे. सुधीर दादाची पाचवी टर्म आहे, माझी चौथी टर्म आहे, नम्रताताईंची दुसरी टर्म आहे, उषाताई आमच्या पहिल्या उमेदवार असल्या तरी अनेक वर्ष आम्ही ह्या परिसरामध्ये कामं करणारे पदाधिकारी आहोत आणि आमच्या पदाधिकाऱ्यांचा फौज जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे नागरिकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि मला खात्री आहे काही घरामध्ये आम्ही पोचायला जरी कमी पडलो तरी नागरिक आम्हाला त्याची साथ देतील आणि आम्हाला बहुमताने विजय करतील याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत सुधीर कोकाटे आहेत. साहेब, काय सांगाल, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, पाचवी टर्म आहेत आणि काय भावना आहेत एकंदरीत? कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या प्रभागातून प्रचाराला सुरुवात केली होती, काय प्रतिक्रिया, लोकांच्या घरोघरी जातात, प्रचार करताय, काय भावना आहेत?
लोकांच्या घरी घरी जातोय आम्ही, लोक आम्हाला बोलवतात, बोले या आम्हाला भेटून जा, मतासाठी येऊ नका तुम्ही, आम्हाला भेटायला या. तर आम्ही प्रत्येकाच्या घरी जातो आणि भेटलं का त्यांना पण समाधान होतो. आपण पाच वर्षांनी एकदा त्यांच्या घरी जातो, कधी अडी अडचणीने जातोच, पण प्रत्येकाच्या घरी जाता येत नसतं. या टायमाला आपल्याला प्रत्येकाच्या घरी जाता येतं त्यांचे, आणि ते आपल्या चहा पाणी आम्हाला करतात, आमचा सत्कार करतात. बघितलं आता नितीनच्या घरी आम्ही आलो तर नितीनने आमचा सत्कार केला. असे आणि कामं होत असतात म्हणून तर लोक आम्हाला बोलवत असतात. आज स्टेडियम मॅच चालली आहे ना, ती आज नाला नसता बांधला आम्ही तर मैदानात एवढं पाणी असायचं, कमरेभर पाणी व्हायचं. ते ते नाला बंद केला, नाला बांधून घेतला, त्यानंतर त्या स्टेडियमला चांगलं हे आलंय.
आपल्यासोबत भाजपचे दोन उमेदवार आहेत, नम्रता कोळी मॅडम. मॅडम, काय सांगाल, एकंदरीत शिवसेना असेल, भाजप असेल, चारही उमेदवार या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतात, काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया
अ, बघा, आता पहिल्या दिवसापासून हे शिवसेना, भाजप, आरपीआयचे, महायुतीचे चारही उमेदवार आम्ही पहिल्या दिवसापासून एकत्र प्रचार करतोय आणि हे तसं बघायला गेलं तर लोकांचं प्रेमच आहे जे आम्हाला मिळते आणि लोक आम्हाला आवर्जून घरी बोलवतायत आणि सद- आदर सत्कार करतायत आणि हेच प्रेम त्यांना आमचं ते सोळा जानेवारीला दिसून येणार आहे आणि हे अ, महायुतीचे चारही उमेदवार भ- भरघोस मतांनी निवडून येणार आहेत.
आहेत? उषा वाघ मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, एकंदरीत लोकांच्या घरोघरी जात आहेत, प्रचार करतायत, शिवसेना असेल, भाजप असेल, महायुतीचे उमेदवार आहात, कसा लोकांचा प्रतिसाद आहे, काय प्रतिक्रिया आहेत?
छान, अतिशय उत्तम प्रकारचा प्रतिसाद आहे. घरोघरी जाऊन लोकांचा प्रेम आशीर्वाद मिळत आहे. माझा पहिलाच टर्म आहे. माझ्या ज्येष्ठांबरोबर मी चालून त्यांच्यासोबत प्रवास करत आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला मी मतदारांना आव्हान करणार आहे, भरघोस मतांनी महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं आणि येत्या सोळा तारखेला महापौर हा महायुतीचाच भगवा फडकवणार आहे, एवढं सांग.
नक्कीच आपण पाहिलं तर महायुतीचे चारही उमेदवार, शिवसेना असेल, भाजपा असेल, यांच्या माध्यमातून जे आहे आज खाटण रोड परिसरातील विविध सोसायटीमध्ये असेल, बिल्डिंग्समध्ये असेल, चाळीमध्ये असेल, या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतात. आता देखील आपण पाहिलं तर खाटण रोड परिसरातील एका बिल्डिंगमध्ये ते लोकांच्या घरोघरी जातात, प्रचार करतात आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांचा आदरातिरेक सत्कार करून या ठिकाणी त्यांना बोलवण्यात बोलवण्यात येत आहे.
फोटो काढतो इकडे, नम्रता इकडे, तू तिकडे जा. इकडे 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 हा, इकडे. त्यांचा फोनमध्ये फोटो काढा. हा, उभे राहा. दादा घ्या, दादा घ्या.
आपण बघतो की सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे.
शिवसेना भाजप महायुतीचा गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
आपल्या घरात तरी बसायला जा.
ठाणे लाईव्हचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.